कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लोक काही आरोप करतात हो. lokshahi आहे, आमचे विरोधक आहेत, ते पवार साहेबांवर गेले पन्नास वर्ष आरोप करत आले. इतना तो हक बनता है यार. lokshahi आहे, लोकशाहीमध्ये त्यांनी आरोप करावे, ते तर सत्तेमध्ये आहेत. आणि या राज्यामध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोर आज कुठल्या पक्षात आहेत हे मला मीडियाला सांगायची गरजच नाही ना. Data speaks louder than word. सगळा डेटा तुमच्याचकडे आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. राज्यात इन्व्हेस्टमेंट्स कशा येतील ह्याच्यासाठी काम. पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्टॉर्शन वाढतंय, कशा गोष्टी चालणार आहेत या राज्यात? रोज एक्स्टॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात येतात. कशा इन्व्हेस्टमेंट्स येतील या राज्यामध्ये?
ताई, तुम्ही म्हणालात आता की अ, ज्या त्या लोकांनी हे ब- बघितलं पाहिजे, म्हणजे इतिहासकारांनी वगैरे.
नाही, इतिहासकारक आहे ना.
पण जयंत पाटील अ, साहेबांनी आता असं सांगितलं की हॅलो म्हणायच्या ऐवजी जय शिवराय म्हणा. मग ते काय आहे?
हो. मग जय शिवराय म्हणायला काय प्रॉब्लेम आहे?
हा, नाही, पण जे ते म्हणजे आता जे शिवराय असं म्हणूनच आपण ताकद घेतोय ना, औरंगजेब आणि शिवराय असं आपण जेव्हा विचार
हो, पण जय शिवराय म्हणजे not at all. Please इतिहास वाचा, मी त्यांची पुस्तकं पाठवीन. जय शिवराय हा आमच्यासाठी भगवान जय शिवराय छत्रपती महाराज आहे त्या राज्याचे ते.
नाही, आता हा विषय बाजूला ठेवून जरी बाकीच्या गोष्टी बघायच्या तर शिवराय कशाला म्हणायचं असं मला
पण इकॉनॉमीवर सगळ्यात जास्त नाही नाही माझी भाषणं फॉलो करा तुम्ही. या राज्यामध्ये मी चॅलेंज करते तुम्हाला, let's go by data. इकॉनॉमीवर माझ्याशिवाय कोण जास्त बोलतो? Let's go by data. Data काढा ना तुम्ही. I challenge you. कुठेही मी तुमच्यावर बसायला तयार आहे. तुम्ही म्हणाल ती वेळ, तुम्ही म्हणाल ते चॅनल, तुम्ही म्हणाल तो data.
नाही नाही त्याच्यात दुमत नाहीये.
Economic situ economic situ what's wrong with that?
Shivray का म्हणायचं फक्त असं म्हणणं.
जय शिवराय म्हणणं तर आम्हाला सार्थ अभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. स्वाभी आनंदाने आम्ही जय शिवराय म्हणू. जय शिवराय म्हणजे गुड इकॉनॉमिक्स, म्हणजे समानता. That is the larger message. जय शिवराय म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे या देशामध्ये. जय शिवराय म्हणणं म्हणजे it's for justice. Jai Shivray is a signal की बाबा समतेची भाषा आहे, त्याच्यात गुड इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यात रयतेचा राज्य आहे तो. सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याला ठीक करण्यासाठी जयंतराव म्हणले जय शिवराय. कारण का जय शिवराय तुम्ही विचार करून बघा केवढा मोठा नेता राजा होऊन गेला आणि त्याच्या सगळ्या ज्या पॉलिसीज आहेत त्या या सरकारने इम्प्लिमेंट कराव्या, हा या मागचा विचार आहे. त्यातला तुम्ही नुसता जय शिवराय तुम्ही खूप पॉलिटिकली नॅरो विचार करताय. आम्ही एवढा छोटा विचार करतच नाही. आम्ही त्याच्या मागचं त्यांनी केलेलं समाजकारण, अर्थकारण ते सगळा मोठा आणि त्यांनी केलेले सामाजिक परिवर्तन, समतेची भाषा, इन्क्लुसिव्ह लीडरशिप ती आम्ही बघतोय. आणि आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे देव आहेत.
ताई, अंजली दमानिया यांनी आज परिषद घेऊन पवार साहेबांवर आरोप केलेले आहेत. अ, बीडमधले जे काही आमदार आहेत ते पूर्वी तुमच्या पक्षामध्ये होते. शरद पवारांनी जर वेळीच त्यांच्यावर रोख दिला असता तर ही परिस्थिती उद्भवली नसती, असा आरोप बोललेले आहे.
हे बघा, ही lokshahi आहे. मी तर त्या लोकशाहीच्या आवाज दाबण्याच्या बिलच्या विरोधात सगळ्यात जास्त महाराष्ट्रात मी लढते. त्याच्यामुळे अंजलीताईंनी जर टीका केली तर त्याच्यात गैर काय? ते त्यांचं मत आहे. त्यांना एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांचं मत मानायचा अधिकार आहे.
ताई, तुम्ही शिवरायांबद्दल म्हणजे तुम्ही नेहमी बोलत आलात की यावरून राजकारण नको, शिवराय मोठे, पण तुमच्याच मित्र पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ, या विषयावर बोलताना ते असं म्हणाले की औरंगजेब आणि फडणवीस हे दोघेही तेवढेच क्रूर आहेत. कारण औरंगजेबाची कबर काढणं म्हणजे त्याचा इतिहास पुसणं पुसणं म्हणजे महाराजांचा देखील इतिहास पुसणं. परत तोच प्रश्न येतो की ह्या सगळ्यावरून मुख्य गोष्टीवरून लक्ष हटवलं जातंय का?
मी माझं मत तुम्हाला सांगते. माझं मत आहे की इतिहासकारकांनी इतिहासाचा अभ्यास करावा आणि आपल्या राज्याला डायरेक्शन द्यावी. मी स्वतः नेहमी, तुम्ही माझ्या सगळे प्रेस कॉन्फरन्सेस, माझी भाषणं सगळं काढून पाठवा, मला इतिहासावर भयंकर प्रेम आहे. ते इतिहास चालू राहावा त्याच्यासाठी ए एस आय आहे. ए एस आय आजकाल I S आयवर पण मीडियामधून आरोप होत आहेत. कॅरव्हॅन नावाच्या मॅगझिननी इतिहासावर ए एस आयवर खूप मोठी स्टोरी केली आहे. त्याच्यानंतर आउटलुक मॅगझिननी केली आहे. आत्ताही मागच्या आठवड्यात एक आलेली आहे, मला वाटतं न्यूज वीक किंवा कशामध्ये तरी. तर इतिहासाचा अभ्यास जरूर व्हावा, तो झालाच पाहिजे. ते पारदर्शकपणे जे खरं आहे, सोयीचा इतिहास नाही, जो खरा आहे तो इतिहास बाहेर आलाच पाहिजे. पण त्याच्याबरोबर प्रशासन, ताई जे म्हणल्या शिव जय शिवराय काय म्हणायचं, उत्तम प्रशासक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो. तेच राज्य शिवरायांच्या स्वप्नातलं राज्य, हे राज्य महाराष्ट्रात व्हावं हाच आमचा वार आहे. म्हणून मी नेहमी इकॉनॉमीवर बोलते. मी सारखं म्हणते की इतिहासात जरूर तुम्ही करा, पण इतिहासाबरोबर महाराष्ट्राची economics, budget, fiscal deficit management आणि सगळे.
हलाल सर्टिफिकेट आणि हलाल या गोष्टीमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते.
नाही नाही मी मगाशीच त्याच्यावर बोलले की माझ्या या आस्थेचा विषय आहे. जसं माझ्या आस्थेबद्दल तुम्ही बोलू नये असं मला वाटतं, तर मी तुमच्या आस्थे आणि प्रत्येकाने कुणाला आपल्या संविधानामध्ये आपल्याला काय प्रत्येकाला you have to follow what you believe in. माझ्या आईने जी मला आस्था शिकवली ती मला प्रिय आहे. तुमच्या आईने जे शिकवलं त्याचा मी मान सन्मान केलाच पाहिजे ना. माझी पण आईच आहे, तुमची पण आईच आहे. जे संस्कार आपली आई आपल्यावर करते त्या आस्थेने आपण पुढे वागत राहतो.
ताई, विखे पाटील विखे पाटील
त्याच्यामुळे विनम्र विनंती आहे सरकारच्या पण लोकांना की कुणाचीही आस्था, प्रत्येकाचा मान सन्मान विनम्रपणे आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
ताई, ज्या खासदारांसाठी तुम्ही प्रचाराला लागले, साहेबांपासून सगळे निलेश लंके यांच्याविषयी बोलताना त्यांच्याच जिल्ह्यातले मंत्री जे विखे पाटील मंत्री आहेत, सिनियर मंत्री आहेत Congress मध्ये, ते गुंड अशी प्रवृत्ती आहे, गुंडाची गुंडागिरी करतायत, एम I D C हप्ते वसूल करतायत. त्यांचं काही प्रकरण तुमच्यापर्यंत आले का? विखे पाटील एवढ्या कॉन्फिडन्सने त्यांना गुंडागिरी बोलतात.
लोक काही आरोप करतात हो, lokshahi आहे, आमचे विरोधक आहेत, ते पवार साहेबांवर गेले पन्नास वर्ष आरोप करत आले. इतना तो हक बनता है यार. lokshahi आहे, लोकशाहीमध्ये त्यांनी आरोप करावे, ते तर सत्तेमध्ये आहेत. आणि या राज्यामध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोर आज कुठल्या पक्षात आहेत हे मला मीडियाला सांगायची गरजच नाही ना. Data speaks louder than word. सगळा डेटा तुमच्याचकडे आहे.
तर ग्रामीण भागामध्ये एस टीच्या फेऱ्या कमी झालेल्या आहेत. हिरकणीसारख्या तुम्ही मंत्र्यांना भेटलात.
मीच आज as a matter of fact मी आज गेले दोन तीन दिवस बारामतीत, इंदापूर, दौंड त्या भागात फिरत असताना किंवा भोरचाही एस टी स्टँडचा तोच प्रॉब्लेम आहे. भोरमध्ये वारंवार आम्ही एस टी मागतोय, बारामतीला मागतोय. आमचं म्हणणं आहे की मुलां